आता विद्यापीठातूनही बौद्ध संस्कृतीवर हल्ले. विद्यापीठाने केला बौद्ध धम्माच्या संस्कृतीवर हल्ला, शिवराम म्हस्के यांचे स्पष्टीकरण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबादने पाली विषयाची पेट परीक्षा बंद करून बौद्ध संस्कृतीवर हल्ला केल्याचे ते बोलले. असे प्रतिपादन शिवराम म्हस्के यांनी काल प्रज्ञा पाली भाषा प्रशिक्षण केंद्र, जीवकाराम, द्वारकापुरी, एकनाथ नगर, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद येथे केले. धम्मबांधवांच्या बैठकीत ते बोलत होते. उद्या सोमवार दिनांक 8 जुलै 2024 रोजी दुपारी 12 वाजता विद्यापीठात आंदोलन, या अन्यायाविरोधात विद्यापीठात आंदोलन करण्यात येणार असल्याचे पीडित विद्यार्थ्यांनी घोषित केले. समाजातील सर्व पक्ष, संघटना या आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहनसुद्धा त्यांनी केले. सम्राट अशोकाच्या घराण्यातील शेवटचा राजा बृहद्रथ यांच्या काळापासून आजपर्यंत भारतात सर्वत्र बौद्ध उपासक उपासिका, पाली भाषिक लोक, पाली भाषा, साहित्य, तत्त्वज्ञान, शिक्षण केंद्रे, विद्यापीठे, विहारे, लेण्या, चैत्य, स्तूप, स्तंभ व संस्कृतीवर हल्ले केले आहेत. एकट्या सम्राट अशोकाने 84,000 स्तूप बांधले होते, तर 5000 लेण्यासुद्धा होत्या. ते कुठे गेल्या? ते सर्व तोडून फोडून टाकल्या, जमिनीत दाबून टाकल्या, तर काहींचे मंदिर मस्जिदमध्ये रूपांतर केले. विश्वात कोठेही खड्डा खोदला तर फक्त आणि फक्त बुद्धच दिसतो आणि देवस्थानातील देवांच्या अंगावरील कपडे, मुकुट नि शेंदूर काढला तर तो बुद्धच आहे, असे मत प्राध्यापक डॉक्टर SM Sonawane यांनी व्यक्त केले. संस्कृती संवर्धन या विषयावर विचार विनिमय करण्यासाठी प्राथमिक स्तरावर रविवार दिनांक 7 जुलै 2024 रोजी दुपारी 12 वाजता प्रज्ञा पाली केंद्र येथे मीटिंग आयोजित करण्यात आली होती. अशा मिटिंगमध्ये प्रत्येक जिल्ह्यात आयोजित करून, अशा मिटिंगा प्रत्येक जिल्ह्यात आयोजित करून संस्कृती संवर्धन समिती स्थापन करण्यात येईल, असे डॉक्टर भंते खेम धम्मो महाथेरो, प्राध्यापक डॉक्टर भंते एम सत्यपाल महाथेरो यांनी उपस्थिती दर्शविली. या बैठकीस निकाळजे, ॲडव्होकेट DV Khillare, प्राध्यापक डॉक्टर SM Sonawane, Ayushman Prabhakar Kamble, Ayushman Dilip Sasane, Kishore खरे असे अनेक उपासक उपासिका उपस्थित होत्या.